नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs हे एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचा भाग 3 पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 50 पर्यंत प्रश्न पाहिले होते. आता आपण 51व्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. तर मोहम्मद इम्रान खान मेवाती हे कोणत्या राज्यातील शिक्षक आहेत ज्यांची 2025च्या जागतिक शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो राजस्थान. मोहम्मद इम्रान खान मेवाती हे राजस्थान राज्यातील शिक्षक आहेत ज्यांची 2025च्या जागतिक शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 2025च्या जागतिक शिक्षक पुरस्कारासाठी मोहम्मद इम्रान खान मेवाती या शिक्षकाची निवड झाली आहे आणि हे राजस्थान येथील शिक्षक आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे चालू घडामोडीशी निगडीत पुरस्काराबद्दल. तर आता आपण प्रश्न क्रमांक 52 पाहणार आहोत. कोणते असेंब्ली भारतातील पहिले असेंब्ली असेल ज्यामध्ये भाषांतरकाराची सुविधा असेल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो UP assembly. UP assembly हे भारतातील पहिले असेंब्ली असणार की ज्यामध्ये भाषांतरकाराची सुविधा असेल. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे चालू घडामोडीशी निगडीत. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 53, भारत कोणत्या देशासोबत धर्म गार्डियन या संयुक्त लष्करी सरावाची आवृत्ती आयोजित केली आहे? जपान. जपान या देशासोबत धर्म गार्डियन या संयुक्त लष्करी सरावाची आवृत्ती आयोजित केली आहे. प्रश्न क्रमांक 54, 2025 मध्ये 6 ते 7 जुलै दरम्यान ब्रिक्स नेत्यांची शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ब्राझील. ब्राझील या देशात 2025 मध्ये 6 ते 7 जुलै दरम्यान ब्रिक्स नेत्यांची शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. प्रश्न क्रमांक 55, कोणता देश भारताकडून 200 दशलक्ष डॉलर्सची आकाश क्षेपणास्त्र प्रणाली खरेदी करेल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो फिलिपिन्स. फिलिपिन्स या देशाकडून फिलिपिन्स हा देश भारताकडून 200 दशलक्ष डॉलर्सची आकाश क्षेपणास्त्र प्रणाली खरेदी करेल. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या देशाने, प्रश्न क्रमांक 56, कोणत्या देशाने 2025ची आशियाई मिश्र सांघिक बॅडमिंटन स्पर्धा जिंकली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो इंडोनेशिया या देशाने.
प्रश्न क्रमांक 57, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम बंगाल या राज्याने नदी बंधन ही योजना सुरू केली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 58, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानेश कुमार. ज्ञानेश कुमार यांची नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची निवड करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण नियुक्तीशी निगडीत प्रश्न आहे, तर कंठस्थ करून ठेवावे. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 59, 78व्या ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कारामध्ये खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? याचं उत्तर आहे कॉन्क्लेव्ह. कॉन्क्लेव्ह या चित्रपटाला 78व्या ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 60, महिला प्रीमियर लीगची तिसरी आवृत्ती कुठे सुरू झाली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र, वडोदरा गुजरात. वडोदरा गुजरात येथे महिला प्रीमियर लीगची तिसरी आवृत्ती सुरू झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 61, भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, विवेक जोशी. भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडेच विवेक जोशी यांनी पदभार स्वीकारला आहे. लक्षात असू द्या. आता आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 62, कोणत्या देशाने अलीकडेच ओपेक प्लसमध्ये प्रवेश केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ब्राझील या देशाने ओपेक प्लसमध्ये प्रवेश केला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. क्रमांक 63 आता आपण पाहणार आहोत. COP 30 हवामान शिखर परिषद 2025 ब्राझील येथे आयोजित करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 64, फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे नववे संचालक कोण बनले आहे? काश पटेल. याचं उत्तर आहे काश पटेल. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे नववे संचालक काश पटेल हे बनले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. अंक आता आपण पाहणार आहोत 65, कोणत्या राज्यातील वन प्रकल्पाला स्कोच पुरस्कार देण्यात आला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नागालँड. नागालँड राज्यातील वन प्रकल्पाला स्कोच पुरस्कार देण्यात आला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. वनरक्षकाच्या परीक्षेमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे कंठस्थ करून ठेवा. नागालँड या राज्यातील वन प्रकल्पाला स्कोच पुरस्कार देण्यात आला आहे. आता आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न, 8वी हिंदी महासागर परिषद 2025 कोठे आयोजित केली जात आहे? याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मस्कत ओमान. मस्कत ओमान येथे 8वी हिंदी महासागर परिषद 2025 साली आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 67, कोणत्या IITने शाश्वत ऊर्जेचा वापर करून कृषी उत्पादनाची जतन करण्यासाठी सौर निर्जलीकरण तंत्र सुरू केले आहे? याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो, IIT Kanpur.
या संस्थेने. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 68. तर मानवी वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी सरकारने कोणत्या राज्यात नीलगाईची कत्तल करण्यास मान्यता दिली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, हरियाणा. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 69. तर फॉरवर्ड पास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 कोणाला देण्यात आला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, NTPCला फॉरवर्ड पास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड 2025 देण्यात आला आहे. आता आपण पुढचा प्रश्न 70वा प्रश्न पाहणार आहोत. The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अरुण शौरी हे The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक आहेत. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 71. 9व्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025च्या पदतालिकेत कोणत्या देशाने प्रथम क्रमांक पटकावला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, चीन. 85 पदके आहेत, त्यापैकी 32 सुवर्ण पदक आहे, 27 रौप्य पदक आहे, 26 कांस्य पदक आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, 9व्या आशियाई क्रीडा स्पर्धा 2025च्या पदतालिकेत चीन या देशाने प्रथम क्रमांक पटकावला. चीन या देशाला एकूण 85 पदके मिळाले आहे, त्यापैकी 32 सुवर्ण पदक आहे, 27 रौप्य पदक आहे, 26 कांस्य पदक आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, 72वा प्रश्न. पाचवा बहुपक्षीय नौदल सराव कोमोडो कोठे आयोजित केला जात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, इंडोनेशिया. पाचवा बहुपक्षीय नौदल सराव कोमोडो इंडोनेशिया येथे आयोजित केला जात आहे. प्रश्न क्रमांक 73. कोणत्या दोन देशांनी ट्रस्ट उपक्रम सुरू केला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि अमेरिका यांनी ट्रस्ट हा उपक्रम सुरू केला आहे. आता आपण ट्रस्टचा फुल फॉर्म पाहू. Transforming Relation Utilising Strategic Technology. याचा उद्देश महत्त्वाची खनिजे, औषधे, प्रगत साहित्य इत्यादी क्षेत्रात सहकार्य मजबूत करणे हे आहे. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 74. करुण आरोग्य सुरक्षा पावती योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, केरळ. करुण आरोग्य सुरक्षा पावती ही योजना केरळ या राज्याशी संबंधित आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत भाग 3 मधील. भारतातील पहिले सर्प समर्पित ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण कोणत्या राज्याने जारी केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्याने. भारतातील पहिले समर्पित ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण मध्य प्रदेश या राज्याने जारी केले आहे. हे होतं विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न या सिरीजचा भाग 3. आजच्या दिवशी आपण प्रश्न क्रमांक 50 पासून 51 पासून, सॉरी, 51 पासून ते 75 पर्यंत एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहे फेब्रुवारी महिन्यातील. आता आपण पुढे या फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीचा.